श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
सोलापुरात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनाच्या वतीनं अध्यक्ष अमितजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील महाविद्यालयात बत्तीस झाडे लावण्यात आले. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर, भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापू ढगे, प्रशांत इंगळे, अमर कुलकर्णी, अभिषेक रणपुरे, बाळासाहेब सरवदे व आदी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
व महाराष्ट्राचे भावी नेतृत्व व मराठा सम्राट अमित राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. आज त्या वृक्षारोपाच्या रोपणाच्या माध्यमातून सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील सर्व साजरा वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन केलं आहे. एक चांगलं नियोजन कुठला राजकीय पक्ष करत असेल तर ते महाराष्ट्र नव नवनिर्माण वारंवार केलं जातं. चांगलं आंदोलन असेल, एक धाडसी कुठला उपक्रम निर्माण सेनेच्या माध्यमातूनच या महाराष्ट्रात एक आदर्श असं कल्याण आणि राष्ट्रहित अशा स्वरूपाचे कामं व्हावे परमेश्वराच्या मी प्रार्थना करतो आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन संस्था असताना भावसार शिक्षण संस्था भावसार शिक्षण प्रसारक मंडळाची ही शाळा निवडली व आम्हाला या क्षणी बहुमान दिला त्याबद्दल पुन्हा एकदा अमित साहेबांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष श्री अमित राजसाहेब ठाकरे यांच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त आम्ही विद्यानिकेतन प्रशाला सोलापूर येथे बत्तीस झाडं आम्ही त्यांना वृक्षारोपणासाठी दिलेले आहेत. यातून एक धडा घ्यावा की प्रत्येकाने जर एक एक झाड जरी लावलं तर येणाऱ्या होणार नाही उन्हाची. तर या अमित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आवाहन करतो व माननीय अमित साहेबांना बत्तीसाव्या वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक महाराष्ट्र विद्यार्थी सेना सोलापूरकडून शुभेच्छा.